नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. पनवेलच्या डॅशिंग शुभांगी घुलेचं जागतिक यश. panvel महापालिकेच्या अग्निशमन दलातील महिला कर्मचारी शुभांगी संतोष घुले यांनी अमेरिकेतील अल्बामा येथे झालेल्या एकवीसव्या जागतिक पोलीस व अग्निशमन स्पर्धेत अल्टिमेट फायर फायटिंग चॅलेंज या स्पर्धेत कांस्य पदक पटकावत भारताचा झेंडा फडकवला आहे. या स्पर्धेत पन्नास देशांतील खेळाडूंशी लढत शुभांगीने उत्कृष्ट कामगिरी केली. याआधी एप्रिलमध्ये दिल्लीतील ऑल इंडिया फायर सर्व्हिस मीटमध्ये तिने थाळीफेक व गोळाफेकमध्ये सुवर्णपदक जिंकले होते. महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांच्यासह सर्व अधिकारी व सहकाऱ्यांनी तिचे अभिनंदन केले. शुभांगी म्हणाली की ही स्पर्धा माझ्यासाठी प्रेरणादायी ठरली आहे. अजून मेहनत घेऊन देशाचं नाव उंचावणार आहे. भारत न्यूज फोर्टी फोरसाठी भूषण साळुंखे, panvel. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.